नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रामभाऊ अड्डा यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण जुलै दोन हजार चोवीसच्या संपूर्ण महिन्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडी आजच्या व्हिडिओमध्ये हा टॉपिक क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही रामभाऊ अड्डा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण आपण अशाच नवनवीन प्रकारचे टॉपिक या व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर आणत असतो. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची सुरुवात केलेली आहे? मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची सुरुवात मित्रांनो फक्त maharashtra राज्य सरकारने केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, maharashtra सरकारने मातंग व गारुडी समाजाच्या कल्याणासाठी कोणत्या संस्थेची स्थापना करे केलेली आहे? मातंग व गारुडी समाजाच्या कल्याणासाठी maharashtra सरकारने अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, गुजरात राज्यातील पलिताना हे शहर कोणत्या धर्माचे तीर्थस्थान म्हणून ओळखले जाते? गुजरात राज्यातील पलिताना हे शहर जैन धर्माचे तीर्थस्थान म्हणून ओळखले जाते आणि या शहरामध्ये पहि जगातील पहिल्यांदाच मांसाहारी बंदी शहर म्हणून ओळखले असे घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, पश्चिम बंगाल राज्याच्या पोलीस महाप महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पंच पश्चिम बंगाल राज्याच्या पोलीस महासंचालकपदी I P S Rajiv Kumar यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता प्रश्न क्रमांक पाचवा पहा, कोणत्या शहराने एका दिवसात अकरा लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केलेला आहे? एका दिवसात अकरा लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम हा इंदोर शहराने मध्य प्रदेश राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, रवांडा देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? रवांडा देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी पॉल कागामे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता प्रश्न क्रमांक सातवा पहा, चर्चेत असलेला इपिस्टार सिक्स ई हा उपग्रह कोणत्या देशाचा आहे? इपिस्टार ई सिक्स हा उपग्रह चीन देशाचा आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेले आहे? युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे स्पेन देशाने जिंकलेले आहे.
प्रश्न क्रमांक नववा पहा, टाइम्स हायर एज्युकेशन दोन हजार चोवीसच्या यादीनुसार जगातील कोणते विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे? जगातील कोणते विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर आहे ऑक्सफोर्ड विद्यापीठ, म्हणजेच हे ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी ही लंडन देशात आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताचे किती खेळाडूंची पथकं सहभागी होणार आहेत? पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे भारताचे किती पथकं सहभागी होणार आहेत? तर याचं उत्तर असणार आहे एकशे एकशे तेरा पथकं सहभाग होणार आहेत. आता प्रश्न क्रमांक अकरावा पहा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारताचे भारतीय पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे पथकाचे प्रमुख म्हणून गगन नारंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड दोन हजार चोवीसचे विजेतेपद भारत या देशाने पटकावलेले आहे. आता प्रश्न क्रमांक तेरावा पहा, I T सक्षम युवा योजना दोन हजार चोवीस कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? I T सक्षम युवा योजना दोन हजार चोवीस ही हरियाणा राज्याने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये खारची पूजा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे? अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये खारची उत्स पूजा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे? हा उत्सव मित्रांनो त्रिपुरा या राज्यात करण्यात आलेला आहे. आता प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, सुरिनाममधील भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे नवीन राजदूत म्हणून सुभाष प्रदा प्रसाद गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सा सोळावा पहा, नेपाळ देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नेपाळ देशाच्या पंतप्रधानपदी के पी शर्मा ओली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, वॉन हेंटिंग पुरस्कार दोन हजार चोवीसचे लिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत कोणी अम कोणी पदक जिंकलेले आहे? याचे पदक अमृता भगत सुवर्ण यांनी जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केलेली आहे? कोणत्या राज्याने राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही जाहीर करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर असणार आहे maharashtra राज्याने. या योजनेचा लाभ फक्त साठ वर्षातील वृद्ध लोक घेऊ शकतात.
मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना ही कोणत्या राज्य सरकारची योजना आहे? मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना ही राजस्थान राज्याची योजना आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, पंतप्रधान विश्वकर्मा यो योजना पी म्हणजेच पी एम व्ही वाय ही लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता बनलेला आहे? पंतप्रधान विश्वकर्मा योजना ही लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश हा जम्मू काश्मीर बनलेला आहे. तर प्रश्न क्रमांक एकविसावा पहा, हन्स वॉन हेंटिंग पुरस्कार दोन हजार चोवीससाठी कोणत्या भारतीय विमेटोलॉजी तज्ज्ञाची निवड करण्यात आलेली आहे? भारत कोणत्या भारतीय विमेटोलॉजी तज्ज्ञाची निवड करण्यात आलेली आहे? याचं उत्तर असणार आहे प्राध्यापक के चोकलिंगम. प्रश्न क्रमांक बावीसावा पहा, भारतीय टी ट्वेंटी संघाच्या नवीन कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय टी ट्वेंटी संघाच्या नवीन कर्णधारपदी सूर्यकुमार यादव याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तेविसावा पहा, कोणत्या राज्य सरकारने नोकरीमध्ये अग्निवीर सैनिकांना दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने अग्निवीर सैनिकांना दहा टक्के आरक्षण देण्याची योजना केलेली आहे? तर याचं उत्तर असणार आहे योज हरियाणा या राज्याने. प्रश्न क्रमांक चोवीसावा पहा, नुकतेच कोणत्या राज्यात चंडीपुरा व्हायरसचे नवीन रुग्ण आढळून आलेले आहे? चंडीपुरा व्हायरस हा नवीन आलेला आहे. याचे उत्तर आहे गुजरात या राज्यात. प्रश्न क्रमांक पंचवीसावा आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती झालेली आहे? भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायालय न्यायाधीशांची संख्या ही चौतीस इतकी झालेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसावा आहे, हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्ती समिती नेमलेली आहे? तर याचे अध्यक्ष असणार आहेत नितीन गडकरी. प्रश्न क्रमांक सत्तावीसावा पहा, केंद्र सरकारचे दोन हजार पंचवीसपर्यंत पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉल मिसळण्याचे लक्ष्य आहे? दोन हजार पंचवीसपर्यंत केंद्र सरकारचे पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचे लक्ष्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा पहा, भारतीय कला आणि संस्कृतीचा राजदूत पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? भारतीय कला आणि संस्कृतीचा राजदूत म्हणून अभिनेता रामचरण यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
आता प्रश्न क्रमांक एकोणतीसावा पहा, जागतिक सुपरबाईक चॅम्पियनशिपमधली पहिली भारतीय रायडर कोण ठरला आहे? जागतिक सुपरबाईक चॅम्पियनशिपमधला पहिला भारतीय रायडर हा केविन क्विंटल हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस आहे, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी ही उपक्रम कोणत्या राज्याच्या आरोग्य विभागा विभागना विभागाने राबवलेला आहे? आरोग्याची वारी आणि पंढरीच्या दारी हा उपक्रम maharashtra सरकारने राबवलेला आहे. आता प्रश्न क्रमांक एकतीसावा पहा, अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासाठी कोणाच्या हस्ते मानस हेल्पलाईन सुरू करण्यात आलेले आहे? या हेल्पलाईनचे नाव आहे मानस हेल्पलाईन, ही अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीसावा पहा, कोणत्या भारतीय खेळाडूंना टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे? हे भारतीय आहेत विजय अमृतराज व लीडर पेस यांना टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आता प्रश्न क्रमांक तेहतीसावा पहा, पर्यावरण संरक्षणासाठी सी म्हणजे जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य हे उत्तराखंड राज्य असणार आहे. प्रश्न क्रमांक चौतीसावा पहा, हंगेरियन ग्रांप्रीमध्ये पहिला फॉर्म्युला टू स्प्रिंट रेस कोणी जिंकली आहे? हंगेरिया ग्रांप्रीमध्ये पहिला फॉर्म्युला टू स्प्रिंट रेस हा कुशी मैनी यांनी जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीसावा पहा, भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस हा कोणाच्या हस्ते सादर करण्यात आलेला आहे? तर भारताचा आर्थिक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस आणि पंचवीस हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते सादर करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक छत्तीसावा पहा, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये ग्रामीण विकास ग्रामीण विकास आणि क्षेत्रा क्षेत्रासाठी किती कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे? ग्रामीण विकास क्षेत्रासाठी ही वीस दोन कोटी सहासष्ट लाख कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे केंद्र सरकारमार्फत. आता प्रश्न क्रमांक सदतीसवा पहा, I O C कडून कोणाला ऑलिम्पिक अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे? I O C कडून ऑलिम्पिक अवॉर्डने सन्मानित अभिनव बिंद्रा यांना करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक अडतीसवा पहा, कोणत्या राज्यातील रतापाणी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यात आलेला आहे? व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा हा तमिळनाडूतील रातपाणी वन्यजीव अभयारण्याला देण्यात येणार आहे. आता प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा पहा, पहिले फॉर्म्युला वन विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? पहिले फॉर्म्युला वन विजेतेपद हे ऑस्कर पियास्त्री यांनी जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक चाळीसवा पहा, दोन हजार चोवीस स्विस ओपन गस्टाय गास्टाईट टेनिस दुहेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? दोन हजार चोवीसचे स्वीट स्विस ओपन गस्टास टेनिसचे विजेतेपद हे युरी युकी बांबरी यांनी पटकावलेले आहे. क्रमांक एक्केचाळीस आहे, मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, फेडरल बँकेच्या एम डी आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? फेडरल बँकेचे एम डी आणि सी ई ओ हे कृ कृष्ण व्यंकट सुब्रमण्यम म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता प्रश्न क्रमांक त्रेचाळीस पहा, दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी I C M आयचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? I C M आयचे नवीन अध्यक्ष म्हणून विभूती भूषण नायक यांची नियुक्ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस आहे, नुकतेच कोणत्या देशाने जगातील पहिली कार्बन फायबर पॅसेंजर ट्रेन म्हणजे सिट्रो वन पॉईंट झिरोचे अनावर केलेले आहे? सिट्रो वन पॉईंट झिरोचे अनावर हे चीन देशाने केलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, महिला टी ट्वेंटी इतिहासात शतक करणारी पहिली महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? पहिली महिला कोण ठरलेली आहे? तर याचं उत्तर असणार आहे चामरी अटापट्टू ही श्रीलंकाची खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस आहे, मुद्रा लोन योजनेतील कर्ज कर्जाची मर्यादा दहा लाखावरून किती लाख रुपये करण्यात आलेली आहे? मुद्रा लोन योजनेतील कर्जाची मर्यादा ही दहा लाखावरून ही वीस लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पिंच ब्लॅक हा हवाई सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेला आहे? पिंच ब्लॅक हा सव हवाई सराव हा ऑस्ट्रेलिया देशात आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथेच व्हिडिओ संपलेला आहे.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा आजचा मुद्दा इथेच संपलेला आहे. तुम्ही अजून देखील आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.